राज्यातल्या शाळांमध्ये शिकवला जाणार आहे.
बोर्ड SSCच राहणार, माध्यम मराठी राहणार किंवा सेमी इंग्लिश राहणार. CBSEचा अभ्यासक्रम याच्यामध्ये ज्या परीक्षा होतात, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, त्याला CBSEचा अभ्यासक्रम असतो. तो जर अभ्यासक्रम आपली मुलं शिकली तर नॅचरली त्यांना मदत होईल, ते अधिक ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतील. आणि दुसरं, आम्ही पूर्वीचं कसं होतं की बेरोजगारांचे तांडे निर्माण करणारी शिक्षण व्यवस्था होती. आम्ही केवळ CBSEचा अभ्यासक्रम स्वीकारत नाही, तर CBSEच्या पुढे जाऊन आम्ही व्यावसायिक अभ्यासक्रम कंपल्सरी करतो आहे.
नेमका या निर्णयामागचा विचार काय आहे, कशा प्रकारे त्याची अंमलबजावणी असणार आहे, जाणून घेऊया. चांगल्या शिक्षणासाठी CBSE शाळांकडे कल वाढतोय. राज्यातल्या शाळेतही CBSEचा अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. स्पर्धा परीक्षेत या निर्णयामुळे मुलं मागे पडणार नाहीत असा सरकारचा विचार आहे. तर इयत्ता तिसरी ते 12वी पर्यंतचा अभ्यासक्रम निश्चित करण्यात आलेला आहे. पुढील वर्षापासून शाळांमध्ये, राज्याच्या बोर्डाच्या शाळांमध्ये CBSEचा अभ्यासक्रम शिकवायला सुरुवात होणार आहे.